येत्या 8-15 दिवसामध्ये सोयाबीन काढणीला येईल. नमस्कार मित्रांनो, Unknown Farmer 1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हा जो आपला ईगल 335, ईगल JS 335 2 एकराचा सोयाबीन तुरीचा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये 2 तुरीतील अंतर 12 फूट ठेवलेलं आहे आणि मधामध्ये 6 तासं आपण सोयाबीनचे घेतलेले आहे. आता तुम्ही बघू शकता की वरती हवामान आणि वातावरण म्हणजे पाण्याची स्थिती आहे, त्यामुळे काय झालं आहे की हे जे पीक आहे जरा लांबलं आहे. आता जेमतेम आजची 20 तारीख आणि हे जी लागवड आहे 17 जूनची लागवड आहे, म्हणजे जेमतेम 93-94 दिवस ह्या सोयाबीनला झालेले आहे. आता आपल्याला माहिती आहे की अर्ली असो किंवा लेट असो, सोयाबीनचा जो पिरियड आहे तो 90 ते 120 दिवसाचा आहे. त्यामध्ये आता ही जी व्हेरायटी आहे ईगल 335, ही जुनी व्हेरायटी आहे. याचे आपण अनेक अनेक व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून टाकलेले आहे. जेव्हा लागवड केली तेव्हापासून ते आत्तापर्यंत सगळे गोष्टी त्याच्यामध्ये खत असो, लागवडपासून फवारणी, खत, त्याचबरोबर इतर गोष्टी ज्या ज्या आपण केलेल्या आहेत त्या सगळ्या याच्यामध्ये टाकलेल्या आहे आणि कशा पद्धतीने लागवड केलेली आहे, कसं उत्पन्न होईल इथपर्यंत आपण सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये बघितलेल्या आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता शेवटच्या 15 दिवसात आता आपलं सोयाबीन जेमतेम काढणीला येईल, कारण पाऊस भरपूर असल्यामुळे काय झालं की ते थोडं लांबलं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्राला पावसाने झोडपून टाकलं आहे. आजची 20 सप्टेंबर आणि त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकता की जेमतेम सगळे पानं पिकत आहे, म्हणजे 50% पानं पिकलेले आहे आणि येत्या 2-4 दिवसामध्ये बाकीचे पानं पिकतील आणि नंतर त्याची पानझड सुरू होईल. आता जर बघितलं तर कशा पद्धतीने आपलं पीक आहे ते आपण बघू. आता इकडे तुम्ही बघा, शेंगा ज्या आहे त्या टपोरी दाणे आहे, जाड शेंगा आहे आणि शेंगा जर बघितलं तर भरपूर शेंगा आहे एका एका झाडाला. आता इकडे सुद्धा तुम्ही बघा, आता ह्या जनरल झाडं आहेत, म्हणजे जे मधातही आपल्याला दिसतात त्याप्रमाणे. उंची जर पाहिलं तर कमी जास्त उंची आहे. आपण तेही व्हिडिओ संपूर्ण चॅनलच्या माध्यमातून आपले टाकलेले आहे आणि जिथं जिथं जास्त शेंगा आहे ते सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी एक ॲन ॲव्हरेज आपण इथं दाखवू शेंगा की अशा पद्धतीने शेंगा आपल्या पिकाला आहेत. आता याचं उत्पन्न किती होईल काय होईल हा भाग पुढचा, परंतु सांगायचं म्हटलं म्हणजे ही व्हेरायटी चांगली व्हेरायटी सद्य परिस्थितीमध्ये तरी आहे. खूप जुनी व्हेरायटी आहे, सहसा कोणी लागवड याची करत नाही, कारण नवनवीन व्हेरायटीज आल्या मार्केटमध्ये. त्यामुळे काय झालं की संशोधित व्हेरायटी किंवा इतर गोष्टी किंवा उत्पादन त्या गोष्टीमुळे लोक त्याची लागवड करतात. परंतु आपण मागच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलं आहे की आपण हे सगळ्या गोष्टी प्रायोगिक तत्वावर केलेल्या आहेत, आपल्याला जास्त त्याबद्दलचं नॉलेजही नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, अनुभवापेक्षा कुठलीच गोष्ट सरस ठरत नाही, कारण आपल्याला माहिती आहे की मार्केटमध्ये कोणीही आपल्याशी खरं बोलेलच याची गॅरंटी नाही. कीटकनाशक असो किंवा लागवडीसाठी बियाणं असो, तिथपासून तस उत्पादन निघेपर्यंत, भाव ठरेपर्यंत शेतकऱ्याला प्रत्येकजण ठगत असतो. हे दुर्दैव आहे आणि सत्य परिस्थिती आहे, याला काही आपण नाकारू शकत नाही. आता जर बघायचं म्हटलं तर इथं छोटे छोटे झाडं आहे, तरीही ही व्हेरायटी अशी आहे की इतर व्हेरायटीपेक्षा का सरस ठरते, तर बघा हिला खालून शेंगा आहेत एकदम आणि गुच्छेच्या गुच्छे शेंगा आहेत इथपर्यंत. म्हणजे छोटं झाड जरी असलं तर त्याला भरपूर 25, 30, 40, 50, 55, 60 आणि मोठं झाड असलं तर जवळजवळ 150पर्यंत शेंगा आहेत. त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल की 150पर्यंत कशा शेंगा आहेत. आता इथं हाईट कमी झाली त्यामुळे तरी बघा तुम्ही की किती बदर बदर शेंगा आणि चांगला असा जाड दाणा तुम्हाला इथं पाहायला मिळते. 3 दाण्यांच्या शेंगा जास्त, 2 दाण्यांच्या शेंगा कमी, अशा पद्धतीने हा आपला पूर्ण असा प्लॉट आहे ईगल 335चा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवटच्या 15 दिवसामध्ये सोयाबीन आपल्या घरामध्ये येईल त्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवलेला आहे, जनरल व्हिडिओ आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला जर उत्पन्न वाढवायचं असेल तर चांगली व्हेरायटी सर्वात प्रथम, आणि दुसरी गोष्ट म्हणजे लागवडीची पद्धत. आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की टोकनवरची जी लागवड आहे ती सरस ठरते कुठल्याही पद्धतीपेक्षा, त्यामुळे पुढच्या वर्षी आपल्याला ह्या प्लॉटमध्ये टोकनवरतीच लागवड करायची आहे. ते का करायची आहे, कारण असं उत्पन्न आपल्याला कितीही मरमर केली तूर सोयाबीनमधलं जवळजवळ 6पासून ते 9-10पर्यंतच होते, कितीही हे केलं तरी. आणि टोकनवरती पहिलं तर बियाणं वाचते, दुसरी गोष्ट खतं टोकनवरती आपण पेरू शकतो, तिसरी गोष्ट तुमचं पीक जोमदारपणे येते, हे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता इथं बघा हे एक झाड आहे. आता तुम्हाला जे 150-200 शेंगांचं मी सांगितलं होतं, तर तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता की ह्या एकाच झाडाला खालपासून बघा, खालपासून शेंगा आहे आणि जवळजवळ 150 ते 200 शेंगा याला भरतील. आता आपण एक त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवला होता की त्याच्यामध्ये आपण शेंगा मोजून दाखवल्या आणि इतर गोष्टी केल्या. त्यामध्ये अजून वेगवेगळे आपण व्हिडिओ बनवले की इतर व्हेरायटीपेक्षा ही व्हेरायटी का सरस आपल्याला वाटली. आणि एक महत्त्वाचं की याच्यामध्ये थोडासा रोगाचा प्रादुर्भाव जास्त वाटते, जर आपण व्यवस्थित त्याचं नियोजन केलं तर तो रोग या वाणाला काहीच करत नाही. हां, टिक्का रोगाचा. आता मेन मुद्द्यावर आपण येऊ की शेवटच्या 15 दिवसामध्ये आता आपलं सोयाबीन आहे. कालांतराने या 8 दिवसामध्ये सगळी त्याची पानझड होऊन जाईल आणि पुढच्या 8 दिवसामध्ये ते जेमतेम काढणीला येईल. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सोयाबीन जेव्हा पूर्ण वाढली त्यानंतरच आपल्याला सोंगणी किंवा काढणी करायची आहे. कारण काय होते, बऱ्याचदा आपण काय करतो की सोयाबीन थोडंसं कच्च्या अवस्थेतच म्हणजे पकलेलं असते परंतु ओलसर अवस्थेत काढतो. त्यामुळे काय होते की ते लागण्याची शक्यता जास्त असते आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की मार्केटमध्ये चांगल्या सोयाबीनलाच 4000 रेट ते 5पर्यंत आहे. म्हणजे जो आपला गव्हर्नमेंटचा भाव आहे त्याहीपेक्षा कमीने आपल्याला मार्केटमध्ये भाव पाहायला मिळतो. त्यामुळे आधीच दुष्काळ आणि त्याची 13वा महिना असं व्हायला नको. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही बघू शकता की सध्या परिस्थितीमध्ये आपलं पीक असं आहे आणि छानपैकी यावर्षी तरी उत्पन्न होईल अशी आपण आशा करू शकतो. तुमच्याकडे कसं पीक आहे, काय आहे, एकंदरीत तुम्ही सोयाबीन तूरची कशी लागवड करतात ह्या गोष्टी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा मित्रांनो. कारण काय होईल की तुमचे जे अनुभव असतील ते आमच्यापर्यंत पोहोचतील, इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील आणि इतर गोष्टी म्हणजे उत्पन्न कसं वाढेल ह्या गोष्टी सगळ्या होतील. कारण सोयाबीनमध्ये भयानकता आहे, म्हणजे उत्पन्न कमी घाटा जास्त असंही कधी कधी होते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये होतात. अशा पद्धतीने तुम्हीही चांगलं उत्पन्न घेत असाल तर ते कमेंटच्या माध्यमातून सांगा. कुठली सरस व्हेरायटी आहे ते सुद्धा सांगा. आता आपल्याला याच्यामध्ये जे बघितलं आपण ईगल 335 म्हणजे ईगल JS 335 ह्या इतर वाणांपेक्षा तरी आपल्याला सरस पाहायला मिळाली आहे, जी की आपण मार्केटमध्ये बघितले. म्हणजे त्याचा एक सेपरेट व्हिडिओ म्हणजे आपण हे इथला प्लॉट, त्यानंतर तो रस्त्याकडचा तिकडं प्लॉट, तिकडं प्लॉट आणि तिकडं असे 4 व्हेरायट्या मधातून उपटून आपण त्याचं सगळं व्यवस्थित एक व्हिडिओ बनवलेला आहे की त्यामध्ये तो कशा पद्धतीने सरस ठरते किंवा इतर गोष्टी होतात त्या सगळ्या आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एकंदरीत तुमच्याकडे किती उत्पन्न होते त्या गोष्टी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. अशा पद्धतीने आपण आज फक्त आणि फक्त 15 दिवसावर आलेल्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये उभं आहोत. कालावधी किंवा अर्ली येणाऱ्या व्हेरायटीज कुठल्या आहेत त्यासुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून आपल्याला अर्ली ज्याला व्हेरायटी लावायची आहे किंवा लवकर आपलं शेत खाली होईल. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये बऱ्याचशा अशा व्हेरायटी असतात की त्याच्या शेंगा जर पाऊस कंटिन्यू चालू राहिला तर लवकर खराब होतात किंवा लवकर त्याला कोंब येतात. तर त्या गोष्टी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. कारण आपल्याला माहिती आहे की आता जेमतेम 4 वर्ष झाले कंटिन्यू असाच पाऊस आहे संपूर्ण महाराष्ट्रभर. आत्ता मागच्या 5-6 दिवसामध्ये तर कुठं कुठं ढगफुटी झाली, कुठं काय झालं, प्रचंड नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. घरं दारं गुरं सगळं वाहून गेलं. त्यामुळे ती तर अति आपदा म्हणता येईल आपल्याला. परंतु कंटिन्यू जर पाऊस चालू राहिला तर आपल्या पिकाचं नुकसान होणार नाही. अशा बऱ्याचशा व्हेरायटीज, संशोधित व्हेरायटीज आहेत, त्यासुद्धा जर तुम्हाला माहीत असतील तर कमेंटच्या माध्यमातून सांगा. तर मित्रांनो, असं काहीसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर मग भेटूया नवीन काहीतरी घेऊन. आजच्या व्हिडिओच्या मागचं फक्त एवढं उद्दिष्ट आहे की आता एक 10-15 दिवसामध्ये आपलं पीक काढणीला येईल. तुमचंही येत असेल. नियोजन कसं आहे, काय आहे, कारण आपल्याला माहिती आहे की संपूर्णपणे मजुरीच्याच भरोशावर आपल्या सगळ्या गोष्टी असतात. आता मार्केटमध्ये काढणी किंवा सोंगणी, आता हे जे वाण आहे हे हार्वेस्टिंग करण्यासारखं वाण नाही आहे, कारण याला शेंगा जर डायरेक्ट म्हटलं तर बुडाशी आहे एकदम. जर तुम्ही नीट बघितलं, आता इथंच दाखवतो तुम्हाला पुन्हा की एकदम बुडाशी. तर आपल्याला माहीत आहे की 4 इंच तरी वर आपले शेंगा पाहिजे असतात, त्यामुळे हे हार्वेस्टर ने निघत नाही. आणि बऱ्याचशा अशा व्हेरायटीज आहे की त्या हार्वेस्टर निघत नाही, कारण याला फुटवे भरपूर आहे, खालून पूर्णपणे याच्या हे आहेत, त्यामुळे ही व्हेरायटी काही हार्वेस्टरनं निघत नाही, सोंगावी लागते मजुराच्या माध्यमातून आणि त्याचा एक गंज मारून मग नंतर आपल्या ट्रॅक्टर थ्रू, त्या मशीन थ्रू आपल्याला त्या काढावं लागतात. अशा सगळ्या गोष्टी आहेत. हार्वेस्टरच्या जर व्हेरायटी असतील तर त्या कडवा, कारण जर अशी परिस्थिती आली आणि हार्वेस्टरनं काढण्याची, कसं आपल्याला माहिती आहे की लगेच आपलं पीक घरामध्ये येते. आता हे काढणार, परत एक ठिकाणी जमा करणार, त्यानंतर त्याचा काही दिवसांनी जर पाऊस चालूच राहिला तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करावं लागतात. हार्वेस्टर असलं तर लगेच त्याच दिवशी आपलं सगळी काढणी होऊन जाते. तर ते जर चांगल्या व्हेरायटी असतील, त्या जर चांगल्या उत्पन्न देणारे असतील तर त्यासुद्धा कमेंटच्या माध्यमातून तुम्ही कळू शकता. तर मित्रांना, खूप मोठा व्हिडिओ झाला, त्यामुळे घेऊन येऊया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. तोपर्यंत धन्यवाद.